महाराष्ट्र जनहित शेतकरी संघटना ही सातत्याने चर्चेत असते. या संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख हे सातत्याने लोकांच्या प्रश्नावर प्रशासनाशी भांडत असतात आणि त्या प्रश लोकांना न्याय देण्याचं काम सातत्याने भैयासाहेब देशमुख करत असतात आणि सातत्याने नाव चर्चेत असतं आणि त्याने अनेक प्रश्न देखील सोडवले आहेत. आत्ता देखील त्यांनी हा एक प्रश्न सोडवला. नेमका तो प्रश्न काय आहे हे आपण जाणून घेऊयात. भैयासाहेब, काय सांगाल, कोणता प्रश्न मार्गी लागला?
मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या हे मोहोळ तालुक्यातला पाटकुल ते फुलचुंचुली रस्ता, पुन्हा पेनूर येवती ते हिवरे रस्ता अक्षरशः दोन तीन वर्षापासून मंजूर आहे आणि मंजूर असतानासुद्धा संबंधित ठेकेदारांनी अद्याप त्या कामाला सुरुवात केलेली नाही. दोन वर्षापूर्वी तत्कालीन आमदार यशवंत तात्या माने असताना तो रस्ता मंजूर असताना नारळ फोडले गेले. मी कुणावर टीका करत नाही, परंतु पाटकुलचा नारळ फोडला आहे. अरे बाबांनो, नारळ फोडताय, एखाद्या दुकानाचं नारळ फोडून उद्घाटन केल्यावर ते दुकान काही वर्षे वर्षे दोन दोन वर्षे बंद ठेवते ती काय रिबीन तोडल्यावर? एक तर नारळ तर फोडत जाऊ नका, कुणी बी असू द्या. तुम्हाला सांगतो, अशामुळं दिशाभूल केली जाते लोकांची आणि आमच्यासारख्याला नाईलाजानं रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गानं. तर या बाबतीत मी सातत्यानं गेल्या दीड वर्षापासून दोन वर्षापासून पाठपुरावा करत होतो. सार्वजनिक बांधकाम ऑफिसला जाऊन पाठपुरावा केला, पंतप्रधान योजनेचा तो पाटकुल फुलचुंचुली रस्ता आहे तिथं जाऊन भेटलो दोन वर्षापूर्वी. तर आता पावसाळा चालू आहे म्हणून मधल्या फोनवरती मला त्यांनी सांगितलं पाऊस कमी होऊ द्या चालू करतो. पंधरा दिवस पावसाळा संपून थांबला तरी काम चालू नाही झाल्यामुळं मी स्वतः रितसर निवेदन देऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कर्तव्यदक्ष आहेत, त्यांच्या मेल आयडीवरती कळवलं. आदरणीय सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना निवेदन दिलं आपल्या जनहित शेतकरी संघटनेचं आणि कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेबांची मुळीक साहेबांची भेट घेऊन निवेदन देऊन मागण्या केल्या. आणि मोहोळ शहरातला बी रस्ता शिवाजी महाराज चौकातून ते डायरेक्ट गौतम मारुती चौक ते रेल्वे स्टेशनपर्यंत अक्षरशः खड्डे पडलेत. शहरातल्या नागरिकांची वर्दळ आहे, ग्रामीण भागातले लोक खरेदीसाठी येतात, ग्रामीण रुग्णालयात येतात, इतका नाहक त्रास होतोय. आणि धुरुळ्यामुळं अक्षरशः जनरल स्टोअर्स असो, हॉटेल असो, चहाचं कॅन्टीन असो, पानपट्टी असो, मेडिकल असो, कपड्याचं दुकान असो, ह्या लोकांना इतका त्रास होतोय, धुरुळा बसतोय, ते वस्तू खराब होतात, पुन्हा त्यांना शारीरिकदृष्ट्या आरोग्याला धोका आहे भविष्यात पाच दहा वर्षानंतर. ह्याचा विचार या मुख्य कार्यकारी अधिकारी डोके साहेबांनी करायला पाहिजे. दोन तीन आंदोलनं वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली, नुसतं त्यांना डोळ्याचे पाणी पुसण्याचं काम केले. त्यामुळे मी चार दिवसाखाली एक क्रांतिकारक निर्णय घेतला की मोहोळ शहरातल्या रस्त्याला सुरुवात करा डांबरी करणारा, पाटकुल फुलचुंचुली असो, पेनूर युवती तांबडावरून खूप लोकांची वर्दळ आहे, वस्त्या भरपूर आहेत पेनूरच्या, त्यांना पण त्रास होतो. त्यामुळे तातडीने या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सतरा तारखेला मोहोळ तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन केलं आणि अक्षरशः संबंधित अधिकारी, कार्यकारी अभियंता, मुख्यमंत्री रस्ता डांबरीकरण योजनेतनं संबंधित आता लगेच त्या पाटकुलच्या डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात केलेली आहे. खडी पडलेले मी स्वतः जाऊन पाहणी करून आलो आणि त्यांच्याकडनं लेखी पत्र गेले घेतले की तुम्ही चार दिवस काम चालू करचाल, बंद पडेल पहिल्यासारखं पुन्हा. तर त्यांनी जानेवारीच्या एंडपर्यंत काम करतो आणि क्वालिटी दर्जेदार काम पाहिजे म्हणलं, अन्यथा एक रुपया बिल काढू देणार नाही. आणि पी युवती पेनूर हिवऱ्याच्या बाबतीत त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे माझ्याकडं, त्या मागण्या मान्य केल्या आणि त्यांनी लेखी असं पत्र दिले की ज्या ठेकेदाराला कार्य काम दिलेलं आहे ती तर त्या ठेकेदाराने काम केलेलं नाही, तातडीने त्यांना नोटिसा काढल्या त्या आणि त्यांना चार दिवसात पेनूर युवतीचं काम चालू करा, अन्यथा तुमच्यावर दंडात्मक कारवाई करणार म्हणून असा आदेश लेखी दिलेला आहे ह्या आंदोलनाच्या अनुषंगाने. पुन्हा आष्टेच्या बांधावरती कमरे इतके खड्डे पडलेत, आष्टेच्या अलीकडनं ती डायरेक्ट भांबेवाडी मालकाच्या हिंगणीपर्यंत पूर आल्यामुळे त्याच्या आधी जे बी खड्डे पडलेले आहेत ते पण तातडीनं आजपासून सुरुवात केलेली आहे. मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी करून आलो आणि सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचं बोलणं झालं, ते पण काम चालू झालेलं आहे. म्हणजे नागरिकांना त्रास होतो ही मोठेपणा म्हणून आंदोलन करत नाही आम्ही, अधिकाऱ्यांनी करतोय, पार पडल्यावर कमी कशाला आम्ही रस्त्यावर येतोय. तर ते ही खूप मोठं जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला आलेले यश आहे. कारण पाटकुलच्या रस्त्यावरून तर सातपुते वस्तीला अडीचशे तीनशे विद्यार्थी चार चार किलोचं दप्तर घेऊन चालत जातात, त्रास होतो, चिखलात असो हिरवी असो, केंड घेऊन माझा शेतकरी त्या मोटरसायकलला लावतो, त्यामुळे त्यांना मेंटेनन्स खर्च होतो, फोर व्हीलर असो हे असो. तर ह्या कामाच्या बाबतीत आम्ही आता पंधरा दिवस येवती पेनूरच्या रस्त्याच्या कामाची वाट बघतोय, अन्यथा त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही पोलीस स्टेशनमधून उठणार नाही. मोहोळ शहरातल्या कामाच्या बाबतीत त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे मला काल, तर डोके साहेबांना जाहीर आव्हान करतोय की तुम्ही आठ दिवसात खड्डे बुजवतो म्हणलाय, खड्डे बुजवायची आमची मागणी नाही, तातडीनं डांबरीकरणाला सुरुवात करा, अन्यथा सगळ्या व्यापाऱ्यांच्या मोहोळ शहरातल्या लोकांच्या सह्या घेऊन आम्ही तुमच्यावर सुद्धा मस्ती म्हणून नाही, तुम्ही आमचे दुश्मन नाहीत, तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आणि ज्यांचे ज्यांचे आतापर्यंत अपघात झालेत का हो संबंधित अधिकारी, तुम्ही नगरपालिकेचा बांधकाम अधिकारी असो, सार्वजनिक असो, जिल्हा परिषद असो, पंतप्रधान योजनेचा असो, तुम्ही एखाद्याचा पाय मोडला, जीव गेलेल्या कुटुंबाला कधी भेटला का जाऊन, कधी त्याला आधार दिला का? तुम्हाला माहीत नाही, एक कुटुंब आम्हाला महत्त्वाचा आहे, एखादा पाय मोडला तर अक्षरशः अशोकराव ती बिचारं अधूर राहते आयुष्यभर त्यांच्या लेकराबाळाला. मुलीसुद्धा बारावी पास झालेल्या नाईला जाणं, पप्पा घरात आदू झाल्यामुळं त्यांच्या पत्नीला कामाला जावं लागते, मुलींनासुद्धा मेडिकल किराणा दुकानात कामाला जावं लागते. ह्याचा अभ्यास तुम्ही अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. आणि ह्या झालेल्या आंदोलनाला मोठं यश आल्यामुळं खरोखरच पत्रकार बंधूंनी बी, मीडियाने बी यूट्यूबच्या दखल घेतल्यामुळं ह्या संबंधित अधिकाऱ्यांना जाग आली आणि ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिल्यामुळं आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या आंदोलनात सहभाग नोंदवल्यामुळं ही मोठं यश आहे संघटनेच्या आंदोलनाला, त्यामुळं आम्ही त्यांचं मी अभिनंदन करतो.
भैयासाहेब भैयासाहेब आपण गेल्या अनेक वर्षापासून वर्षानुवर्षे सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावर आंदोलन मोर्चे सातत्याने करत आहेत, परंतु आता आपण प्रशासना ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकात उतरणं गरजेचं आहे आणि सभागृहात जाऊन जनतेचे प्रश्न अधिक जोमाने तुम्हाला मांडता येतील. पेनुर जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण झालेला आहे, तर आपण मग या ठिकाणावर निवडणूक लढवणार आहात का?
हां, पेनूर जिल्हा परिषदचा जनरल गट आहे, मी जरी मोठं काम करत असलो रात्रंदिवस, ही लहान लेकराला सुद्धा माहिती आहे की आरक्षण पडल्यापुरतं भैय्या देशमुख काम करत नाही. ओबीसी असो, तुम्ही आता पत्रकार बंधू आहे, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी उत्तर देतोय, कारण मी कुठल्या मोठेपणासाठी किंवा स्वार्थासाठी हा रस्त्याच्या काम विषय घेतलेला नाही. माझ्यापासून तीन वर्षाचं दहा पंधरा वर्षापासूनचं रेकॉर्ड आहे. परंतु लहान लेकरालाही माहिती आहे की बाबा ओबीसी आरक्षण असो, राखीव असो, सतत रात्रंदिवस सातत्य आहे माझ्या कामामध्ये. सारूळच्या पोखरापूरच्या तळ्यात पाणी सोडायला भाग पाडणं त्याच्या आंदोलनाचं रेकॉर्ड आहे. कोनेरीपासनं पेनूरपासनं पाटकुलच्या माळावर पाणी आणेपर्यंत प्राणांतिक उपोषण केलं. पेनूरचा राहिलेला चाळीस टक्के भाग पाटकुल पाटीपासूनचा भिजतोय. पाटकुलचा काळ्या जवाड्याकरचा सातपुते कंपनी असो, आडेगावकर कंपनी असो, आयवळे, बेसरे, कांबळे, काटे, लोंढे या सगळ्या लोकांना फायदा होतोय. आणि पंधरा दिवसात त्यांना आता संपत्ती जमिनीचा मोबदला जमा होतोय. परवाच मला संबंधित अधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे. त्यामुळं काम खूप मोठं आहे माझं. पाच टीमशी पाणी इंदापूरला जाणारं असल्या कोरोना काळात अशोकराव जीवाचा विचार न करता मी उजनीच्या पाण्यात उड्या मारून, अक्षरशः तिथली लोकं म्हणले उजनीच्या पाण्यात उड्या मारू नका, वर आंदोलन करा, कारण मगरी आहेत, त्या साप आहेत, नाग आहेत मोठे मोठे. तर माझ्या कष्टकरी शेतकऱ्यासाठी जीवाचा विचार न करता माझा मुलगा शंभूराजे, सृष्टी दिदीचा फोन येत होता, रडत होती मॅडम आमची की नको कोरोना आहे, पन्नास लोकं गर्दी करून बसलाय तुम्ही. तरीसुद्धा म्हणलं बाळा ही पाणी नाही, माझ्या शेतकऱ्याची भाकरी आहे, ह्याच्यावर जिल्हा अवलंबून आहे. अन्यथा आपल्या जी आठ नऊ पाळ्या आहेत त्या त्यातल्या दोन तीन पाळ्या बुडल्या असत्या, त्याची जाणीव मला होती. आणि पाच टी एम सी पाणी जरी मंजूर असलं तरी अक्षरशः ती पुन्हा एकदा बटन दाबल्यावर दहा टी एम सी जाते का इंदापूर बारामतीला का पंधरा टी एम सी जाते, अवघड झालं असतं.
परंतु भाईसाहेब, आपण सातत्यानं आंदोलन मोर्चे करतायच, आता कुठेतरी आज सभागृहात जाऊन जिल्हा परिषद सदस्य होऊन आणखीन जोमानं तुम्हाला हे प्रश्न सोडवता येतील, तर मग जिल्हा परिषदेच्या संदर्भाने काय विचार केला आणि मग निवडणूक लढवणार आहात का?
नाही, जनरल पडल्यापासून आणि त्याच्या आधी पण जनरलच होतं. मला परमेश्वरांनी शक्ती दिली आणि परत आरक्षण पाडलं आहे, ती खरंच जनतेच्या आशीर्वादानं माझ्यासाठीच पडलं आहे काय वाटायला लागलं. कारण पा परमेश्वराची जनतेची जी इच्छा आहे काही भांडणारा आणि काम करणारा माणूस तळागाळातल्या गोट्या जनावराचा गोटा असो, मोटर असो, तुम्हाला सांगतो पुन्हा रस्त्याची कामं आहे ती, आरोग्य विभागाचा प्रश्न आहे, प्राथमिक शाळेचे प्रश्न आहेत, पुन्हा तुम्हाला सांगतो दीनदलितांच्या वस्तीच्या सुधारणेसाठी निधी आहे, वैयक्तिक राखीव, त्या सगळ्या योजना मार्गी लावण्यासाठी. आणि मला दुःख हे वाटतंय की जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कांबळेसाहेब अक्षरशः तेरा चौदा गावं असतात, परंतु त्या गावात एक हजार शेतकरी आहेत, लोकसंख्या आहे चार हजार, आणि एक हजार लोकसंख्येतल्या गावाला दोघाला मोटरनं दोघाला कडबा कुठे येते? अरे ती नऊशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांनी वाऱ्यावर सोडायचं का त्यांना?
हेच जी अवस्था शेतकऱ्यांची असेल किंवा इतरांची आपण सांगताय, तर मग हे हे सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहोत.
तो सुद्धा मुद्दा. होय, रिंगणात उतरण्याचा निर्णय कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आणि त्यात त्या गणातले गावोगावचे पाच दहा पाच दहा सामान्य नागरिकसुद्धा आले होते. त्यामुळं शंभर टक्के लोकांची इच्छा असल्यामुळं मी जिल्हा परिषद पेनूर गट मोठ्या ताकदीनं लढवणार आणि गावातल्या घराघरात जाऊन मी हक्कानं माझं काम त्यांना माहिती आहे, मी अजून काम त्यांना दाखवून देणार आहे की पैसे वाटणारे मोठमोठे पुढारी आहेत. महाराष्ट्राचं बोलतोय मी, मोहोळ तालुक्यापुरतं नाही. आणि पैशाच्या जीवावर फक्त मतं विकत घ्यायची आणि दोन तीन महिने आरक्षण पुढल्यापुरतं फिरायचं त्यांच्या दारात, लोकांना वाटतंय रोज येतोय माणूस ही, तर तेवढ्या भावनिक ह्याच्यातनं तुम्ही फेल जाऊ नका. सोनं कॅरेटचं सोनं कुठलं आहे बघा आणि तुमच्या आयुष्याची भाकरी तुमच्या पदरात पाडून घेण्यासाठी, तुमच्या योजना पदरात पाडून घेण्यासाठी अनेक शेकडो योजनाच्या शासनाच्या त्याची आणण्याची ताकद ह्या भैया देशमुखमध्ये आणि जनहित शेतकरी संघटनेमध्ये आहे. आणि अठरा पगड जातीला बरोबर घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा, अख्खा महाराष्ट्र माझ्याकडे बघतोय. प्रत्येक शिवशरणला मी दलित समाजाचा असताना अठ्ठावीस दिवस दिवाळी साजरी न करता आज सहा वर्ष झालं त्या दलित समाजाच्या लेकराला नरबळी हत्यातल्या नाना डोक्यासारखा मराठ्याचा माणूस असून त्याला जेलमध्ये घातल्याशिवाय मी पाल उचललं नाही. असे अनेक प्रश्न मी मार्गी लावणारा कार्यकर्ता आहे. माझ्या वडिलांनी बी स्वर्गीय नारायणभाऊ देशमुख त्यांनी पंचावन्न छप्पन वर्षापूर्वी शाळा पाटकुला काढली म्हणून आज पाटकुलचा पेनूरचा नोकरवर्ग दिसतोय. पेनूरचे चाळीस टक्के विद्यार्थी वीस वर्षापूर्वी माझ्या शाळेत शिकलेले आहेत आणि गावात आज एवढा मोठा नोकरवर्ग आहे. विद्यार्थी शाळा वडिलांनी काढल्यामुळं आज मोबाईल इंग्लिशमध्येही करतोय, पेपर वाचतोय, ह्याचा मला आनंद आहे. सगळ्याच लोकांना नोकरी लागत नसती कांबळे साहेब, परंतु वडिलांचं पण योगदान आहे. त्या काळात पाण्याची टाकी उभा केली, त्या काळात डीसीसी बँक आणली, ही माझे गाववालेसुद्धा कधीच विसरणार नाहीत. आणि पेनूरचं तर पाटकुल पेनूर हे भावाचं बंधूचं नातं आहे म्हणून माझ्या वडिलांनी जाहीर सभेत प्रकाश चौरे सरपंच असताना नारायण भाऊ देशमुखांनी सांगितलं होतं. त्यामुळं इतर गावातसुद्धा कोताळे असो, शेजबाबुळगाव असो, अंकुली असो, औंढी, वरकुटं, टाकळी ह्या सगळ्या लोकांना भीमा कारखान्याचा डायरेक्टर असताना संचालक बॉडीला विरोध करून मी स्वतः रास्ता रोको आंदोलन टाकळे चौकात भीमा कारखान्यावर दीड दीड महिना बसलो, घरादाराचा लेकराबाळाचा विचार न करता. ही माझी जमेची बाजू आहे म्हणून मला अधिकार आहे मतदान मागण्याचा आणि उभा राहण्याचा. त्यामुळे मला खात्री आहे शंभर टक्के जास्तीत जास्त मताधिक्यानं मला निवडून देतील. आणि इतर पक्षातले सुद्धा कार्यकर्ते की बाबा ह्या माणसानं आपलं ऊसाचं बिल आपण ह्याचा संबंध नसताना मिळवून दिलेला आहे आणि असा लढणारा कार्यकर्ता पाहिजे, ही बऱ्याचशा का पक्षातल्या कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे. ते सुद्धा लोक मला मदत करणार आहेत. मी कुणाचं नाव घेणार नाही, परंतु महायुती मोहोळ तालुका विकास आघाडी जी होते राजाभाऊ खरे आमदार साहेब, त्यांचं बी काम अतिशय चांगलं चालू आहे. ते तळागाळातल्या लोकांसाठी अक्षरशः पाण्यात पूरग्रस्तांना भेटले, चांगलं काम केले त्यांनी, वर्णही केले. मी स्वतः पालकमंत्र्यांना, अशोकराव तुम्ही साक्षीदार आहे, इथं आंदोलन करून पहिलं आंदोलन आपल्याच संघटनेत झाले. जी तीन गण वगळले होते मंडळ, वाघोली असो, टाकळे असो, शेटफळ आष्टी असो, तर त्या बाबतीत पालकमंत्र्यांना स्वतः बोलल्यानंतर माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, मी पुराव्यानिशी बोलतो. पाटकुलचा कॅनल फुटलेले पैसे आलेलं ती माझ्यामुळे मिळाले, ते पत्र मला कार्यकारी अभियंत्याचं आहे. पाटकुलच्या माळावर पाणी आणले, ह्या सगळ्या गोष्टीचं पुराव्यानिशी आणि सगळ्यांच्या अंतःकरणाला माहिती आहे की हा माणूस रात्रंदिवस एक वाजले तरी भैया देशमुख पेनूरच्या स्टँडवर दिसतो, मोहोळच्या स्टँडवर दिसतो, सोलापूरच्या स्टँडवर दिसतो, लेकराबाळाचा विचार न करता.
आणि लेकरांना सुद्धा वाटतं, पप्पा तुम्ही एवढं काम करता, पोलिसांनी अटक केल्यावर त्यांच्या डोळ्यातलं पाणी आले, पप्पा दरोडेखोराला चोराला अटक करतात, तुम्हाला चांगलं काम करताय रात्रंदिवस, तरी का पोलीस? अरे बिचारा कायदा सुव्यवस्था आहे, त्या पोलिसांची जबाबदारी आहे, ती पण शेतकऱ्याची मुलं आहेत. ह्या कुटुंबातली माझ्या घरातली काय अवस्था ही लोकांना माहिती आहे गो कांबळे साहेब. पण मला तुम्ही प्रश्न विचारल्यामुळं खरंच एक जबाबदारीने काम करणारा हा चॅनल आहे अशोक कांबळे, म्हणजे तळागाळातल्या सामाजिक कार्यकर्त्याची व्यथा जाणून घेतेत. मला अभिमान आहे तुमचा. त्यामुळे लोकजागृत होणार आहे. सगळा हा चौथा स्तंभ आहे तुम्ही लोकशाहीचा. मग दैनिक आपले प तालुक्यातले पत्रकार बंधू असो, यूट्यूबचे संपादक असो, सगळ्यांनी चांगलं काम केलं म्हणून माझ्या मोहोळ तालुक्याला जनतेला न्याय मिळतोय. आणि ती तिन्ही बिगन मंजूर करून घेतले आणि पालकमंत्र्यांनी स्वतः पी एस साहेबाला सांगून, काळे साहेबांनी फोन करून मला मंडळाची नावं घेतली आणि ते खरंच देव माणूस आहे जयकुमार गोरे साहेब. मला अभिमान वाटतो जे आठ दिवसाला पाच दिवसाला जिल्ह्यातल्या प्रत्येक लोकांच्या अडचणी सोडायला येणारा हा पहिला मालक पालकमंत्री बघतोय मी. मी नॉन पॉलिटिकल काम करतो, पण पक्षाचा कुठला बी नेता आहे मंत्री अशोकराव, ज्याचं काम चांगलं आहे त्याचं मी कौतुक केल्याशिवाय राहत नाही. ओरिजिनल आहे, जसं माझे लोक ओरिजिनल कौतुक करतात. त्यामुळे गरज आहे जिल्हा परिषदला मी मैदानात उतरतोय, प्रत्यक्ष गाठीभेटी घ्यायला सुरुवात करतोय येत्या दोन दिवसात. कुणाला विरोध म्हणून नाही, तेही उमेदवार आपलेच आहेत, परंतु काम करण्याची धमक असली पाहिजे. तात्पुरतं आरक्षण पुरतं फिरू नका. लोकांनाही सांगतोय पाटकुलपासून गावगावच्या की तात्पुरतं रोज एक दोन दिवसाआड येणाऱ्या त्याच्यापेक्षा सतत काम करणारा कार्यकर्ता कोण आहे, आपल्याला सगळ्या योजना आपल्या भांडून जिल्हा परिषदमध्ये आणून देणारा कोण आहे. ही पक्षाचे नेते असतात, हे कुठल्याही पक्षाचा जिल्हाध्यक्ष असो तालुका अध्यक्ष असो, ह्यांना मर्यादा असतात, हे आंदोलन करू शकत नाही. उद्या जिल्हा परिषद माहितीच्या ताब्यात आली, आंदोलन करू शकत नाही. पण मी मैदानातलं स्वतंत्र नेतृत्व असणारा कार्यकर्ता आहे. मी मी सत्तेत असताना मी भीमा कारखान्यावर आंदोलन केले. ही माझं लोकांच्या पुढं वस्तुस्थिती आहे ना, लोकांना माहिती आहे ना. त्याच्यामुळं खरंच आंदोलनाला यश आलं. आणि कांबळे साहेब, तुम्ही सगळ्यांच्या तळागाळातल्या योजना तुम्ही ऐकून घेता.
हे होते आपल्यासोबत जनहित शेतकरी संघटनेचे प्रभाकर भैय्या देशमुख. अ, सातत्याने आंदोलन मोर्चे सुरूच असतात. लोकांच्या प्रश्नाला कुठेतरी सभागृहात जाऊन प्रशासनाशी भांडून ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात पेनूर गटातून उतरण्यात उतरणार आहेत आणि त्यांनी तयारी देखील केलेली आहे. यांचं देखील पेनूर जिल्हा परिषद गटात तगडं आव्हान असणार आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.